इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची?
इजाराची चड्डी झाली, चूक सगळ्यांची होती, परंतु खरी चूक बंडूच्या बायकोची होती, कारण प्रथम तिने कापली. जर तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगितले असते तर.
बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते?
जर ती आखडून गेली असती तर तसाच नवीन कापड इजारीला जोडला असता.
बंडूच्या इजारीचे पाय चार बोटं कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. इजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे सांगा.
बटाट्याचे डोळे, बॉटलचे तोंड, टेबलचे पाठ, शर्टाचे हात, पेनची जीभ. बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखडून झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे मार्ग सुचवा.
जर इजार आखूड झाली असती तर त्याला इजारीसारखा तसाच नवीन कापड त्याला जोडावा लागला असता.
इजारीची चड्डी झाली, आता चूक कोणाची?
इजारीची चड्डी झाली यात चूक सगळ्यांचीच, पण खरी चूक बंडूच्या बायकोची, कारण प्रथम तिने इजारीचे पाय कापले. हे तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला हवे होते.
बंडूच्या इजारीचे पाय चार बोटे कापले म्हणजेच पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणता नाही, पण बोलताना आपण तसेच बोलतो. इजारीसारखाच कितीतरी वस्तूंची वेगवेगळे अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे सांगा.
शर्टाचे हात, बटाट्याचे डोळे, पेनाची जीभ, कपाचा कान, टेबलाची पाठ इत्यादी.
इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची?
इजारीची चड्डी झाली यात चूक सगळ्यांची, परंतु प्रथम चूक बंडूच्या बायकोची, कारण तिने इजारीचे पाय कापले, पण तिने बंडूच्या बहिणीला, आईला आणि बंडूला सांगायला पाहिजे होते.
बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर तिला लांब करण्यासाठी काय करावे लागले असते?
बंडूची इजार जर कधी आखूड झाली असती तर तिला त्याच रंगाचा कपडा जोडावा लागला असता. बंडूच्या इजारीचे पाय चार बोट कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण तसेच बोलतो. इजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे सांगा.
शर्टाचे हात, पेनाची जीभ, कपाचा कान, बटाट्याचा डोळा, बाटलीचे तोंड आणि टेबलची पाठ इत्यादी. बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? असे शक्य तेवढे सगळे मार्ग सुचवा.
इजारीचा कपडा इजारसारखा कपडा त्याला लावला असता आणि ती पॅन्ट मोठी केली असती.
इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची?
इजारीची चड्डी झाली यात चूक सगळ्यांची, पण खरी चूक बंडूच्या बायकोची होती. कारण तिने इजारीचे बोटं कापले, पाय कापले असते तर बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगितले लागले होते.
बंडूची इजारीचे पाय चार बोटं कापले आहेत. पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण तसेच बोलतो. इजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे सांगा.
शर्टाचे हात, कपाचे कान, बटाट्याचे डोळे, बॉटलचे तोंड, पेनाची जीभ, टेबलाचे पाय. बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे सगळे मार्ग सुचवा.
बंडूची इजार लांब आखूड झाली असती तर तसाच कपडा इजारीच्या पायाला जोडावा लागला असता.
इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची?
इजारीची चड्डी झाली यात चूक सगळ्यांचीच, परंतु खरी चूक बंडूच्या बायकोची होती. तिने प्रथम इजारीचे पाय कापले, पण तिने बंडूच्या आईला, बंडूला, बंडूच्या बहिणीला सांगायला पाहिजे होते.
बंडूची इजारचे पाय चार बोटं कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण तसेच बोलतो. इजारीसारखे कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्याची नावे सांगा.
बाटलीचे तोंड, शर्टाचे हात, टेबलाची पाठ, पप्पाचे कान इत्यादी.